Hello guys, good morning. स्वागत आहे तुमचं नितीनची नीतू डेली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? मजेत ना? <clears throat> आम्ही एकदम मजेत आहोत. <coughs> सॉरी, सर्दीमुळे थोडा आवाज खूपच अजून स्लो झालेला आहे, त्यामुळे थोडंसं सांभाळून घ्या. ॲक्च्युली मी <clears throat> काल मला व्हिडिओ बनवायचा होता, पण काल माझी एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली की मला व्हिडिओ बनवायला वेळच नाही मिळाला, मिळालाच नाही वेळ. तर <coughs> असं होतं आहे, बोलायला गेलं की तो खोकला चालू होतो आणि घसा असं असं वाटतं की घसा प्रेस होतोय आतमध्ये, असं होतं. तर कालचं मी सांगत होती, काल म्हटलं व्हिडिओ बनवूया, पण काल एवढा बिझी शेड्यूल होता, एवढं बिझी की मलाच कळत नव्हते की काल मी कुठून कुठे जाते. सकाळी सकाळची सगळी कामं वगैरे आवरली आणि त्यानंतर मग मी श्रावला सोडायला गेली तिला कॉलेजला. <coughs> कॉलेजला सोडायला गेल्या, ती गेल्यानंतर मी परत इलेक्शन ऑफिसला गेली. इलेक्शन ऑफिसला जिथे आमचं होतं ईस्टचं, मी गेले वेस्टला. वेस्टवरून परत मग आली ईस्टला. ईस्टवरून फॉर्म घेतला, तर तेवढा श्रावचा फोन आला की मम्मा मला आधार कार्ड आणि लिव्हिंग सर्टिफिकेटचे कॉपी हवी आहे. ती काय मोबाईलमध्ये नव्हती. तिथून परत घरी आली, तिला सगळे डॉक्युमेंट पाठवले, तो पूर्ण फॉर्म फिलअप केला. तर फॉर्म कसला मला घ्यायचा होता ते सांगते, का डोमेसाईल सर्टिफिकेट काढायचे, त्यामुळे इलेक्शनचे दहा वर्षापूर्वीचे मला पूर्ण डॉक्युमेंट हवे होते की दहा वर्षापासून आम्ही इले वोटिंग करतोय याचा पुरावा हवा होता दहा वर्षापूर्वीचा. तर त्याचा तो फॉर्म घेऊन आली, तो फॉर्म भरला, सगळे डॉक्युमेंट त्याला जोडले, इलेक्शनचं कार्ड वगैरे, आणि ते घेऊन परत गेली, परत आली. असं सगळं माझं दिवसभर काल चालू होतं. त्याच्यामध्ये काय मला व्हिडिओ बनवायला <clears throat> अजिबात मिळालं नाही. म्हटलं चला आज तरी कमीत कमी व्हिडिओची सुरुवात करूया, कारण आज आहे दहीहंडी. तर सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे दहीहंडी कशी होते, काय असते, नक्की मला कमेंट सेशनमध्ये सांगा. आमच्याकडे दहीहंडी काय कशी होते हे मी तुम्हाला दाखवेलच, कारण आता अजून आमच्याकडे दहीहंडी अजून काय लावलेली नाही आहे, पण आता थोड्या वेळाने ते लावायला घेतील, मग मी तुम्हाला दाखवेल. आमच्या इकडे म्हणजे सोसायटीमध्ये, आणि आमच्या इकडे भरपूर दहीहंडी असते ना. आमचा आमचा जो एरिया आहे त्या तिथून ते फार महिंद्रा गेटपर्यंत एवढ्या दहीहंड्या असतात तर पूर्ण रोड पूर्ण ब्लॉक होऊन जातो, एवढ्या दहीहंडी असतात. सगळे लोक येतात, ते दहीहंडी फोडणारे मस्त दहीहंडी वगैरे फोडतात. फक्त माझं एवढंच आहे की तुम्ही दहीहंडी फोडताना जीवाची काळजी घ्या, तसं दहीहंडी फोडा. तशी शासनाने बरेच सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत दहीहंडी फोडणं फोडणं गोपाळकालांसाठी. क्रेन क्रेन दिले, रशी दिली, त्यामुळे त्यांची सेफ्टी पण फार महत्त्वाची आहे, कारण जो वरती जातो तो फार चिमुकला असतो, त्याच्यासाठी थोडीशी काळजी वाटते. त्यामुळे शासनाने पण आता आजकाल त्यांच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तर चला आता <clears throat> आपण मी जेवण बनवून घेते आणि मग दुपारनंतर मी तुम्हाला भेटते, कारण व्हिडिओ जो आहे तो आता मी दुपारनंतरच शूट करेन. पूर्ण जेवण वगैरे बनवून घेते, कारण श्रावू यायची वेळ झाली, मला तिला नाश्ता बनवायचा आहे. आज तिला कॉलेजला आहे सुट्टी, ती गेली आहे क्लासला, तर ती क्लासवरून येईल, तर मी तिचा नाश्ता बनवते, जेवण बनवते आणि तुम्हाला भेटते दुपारी. नमस्कार. तर आमची जेवणं झालेली आहेत आणि बाहेर आवाज येतोय मला दहीहंडीचा. तर आता मी सगळं जेवण वगैरे झाले, हे ऑफिसला गेलेत, मी घरातली थोडीशी कामं आवरते आणि जाते बाहेर दहीहंडी बघायला, कारण आमच्या नवीन बिल्डिंगमध्ये दहीहंडी लावलेली असते. इथे समोर पण असते, पण <clears throat> तिथे मी जेवण करत होती तोपर्यंत त्यांची दहीहंडी फुटली होती, तर ती काय आता बघायला मिळणार नाही. तर आमच्या बाजूला जी नवीन बिल्डिंग आहे तिथे दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे, ते बाल्या डान्स वगैरे सगळं मस्त करतात. तर आता मी जाते तिकडे, पटापट आवरून घेते आणि डायरेक्ट तिकडे जाते, तुम्हाला भेटते थोड्या वेळाने.
तर मी आली आता घरी, मस्त दहीहंडी वगैरे, दहीहंडी बघून खूप छान होतं. त्यांचा डान्स वगैरे, डान्स मला जास्त रेकॉर्ड नाही करता आला कारण एवढा पाऊस पडत होता यावर्षी, एवढा पाऊस होता. दरवर्षी कसं वरून पाणी टाकतात त्या गोपाळकालांच्या अंगावर, पण यावर्षी पाऊस, तुफान पाऊस होता. त्या पावसामुळे काय मला ज्या त्यांचा डान्स रेकॉर्ड नाही करता आला. जेवढं दहीहंडी रेकॉर्ड करता आली तेवढी मी केली आहे. आणि आता घरी आले, <clears throat> आता बनवते मस्तपैकी लड्डू. तर चला आता जाऊया लड्डू बनवायला.
छान. आता मी खरपूस भाजून घेते. खरपूस नाही, एकदम असं कलर ब्राऊन होईपर्यंत नाही, लाईटली. गोकुळ अष्टमी आहे, म्हटलं चला आपण पण काहीतरी बनवून बघूया. मी ना तुझ्यासाठीच बनवते, सरप्राईज आहे ग, कळेल तुला थोड्या वेळाने. सॉरी बेटा, वो स्वीटी है. माझी मुलगी एक नंबर बदमाश आहे. तिला गोड नको, तिला पाहिजे चमचमीत. ते पण बनवते, अगोदर हे बनवते, नंतर तिच्यासाठी बनवते. बघा याचा ना हलका कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया desiccated coconut, sorry condense milk. Coconut पहिलेच टाकलेलं आहे. मी ह्याचं घेते नेसलेचं,
माझ्या आत्महत्येसाठी कोणालाही जबाब नाही.
मिक्स करून घ्यायचं. साधारण शंभर ग्रॅमच्या आसपास. हे मी कोकोनट जे आहे ना ते मी दीडशे ग्रॅम घेतलं आहे आणि डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते मी शंभर ग्रॅम घेतलं आहे. म्हणजे एक वाटी खोबरं आणि पाऊण वाटी कंडेन्स मिल्क. एका हाताने फोन पकडले, एका हाताने करते, त्यामुळे फोन पाठीपुढे होते, तर प्लीज त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. छान. आता याच्यामध्ये टाकायचे कोकोनट पावडर दोन चमच. याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकूया. आणि बाहेर श्रावू पिक्चर बघते, वाळवी. खूप आवडलं तिला वाळवी मूवी.
यामध्ये टाकूया ड्रायफ्रूट्स, थोडेसे काजू, थोडेसे बदाम आणि थोडेसे पिस्ते. मध्ये याला छान मिक्स करून घ्यायचं. बघा हे मस्त ड्राय झालेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे लाडू वळून घेऊया.
ती येडी असते.
हां,
काय उपयोग त्याचा? ते वीस टाका पैसे
बघा इकडे लेक माझी मूवी बघते.
पटपणी.
मी सगळे लाडू बनवून घेते. लाडूच्या आला माझ्या लाडूचा फोन. राऊंड अँड राऊंड. किती मिस करतो माझ्या लाडू. बेबी
हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय.
हाय हाय करा, हाय हाय बेबी. बदमाश आहे बदमाश.
बाई, ए तुझं इंटिमेट फास्टिंगचं काय झालं मग?
हा बघा
Samuel, where is your teeth?
बघा झालेत माझे खोबऱ्याचे लाडू तयार. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. तर माझे लाडू बनवून झालेले आहेत आणि माझ्या श्रावणी टेस्ट पण केले, तिला फार आवडले. तर आज बस एवढंच होतं. तुम्ही दहीहंडी बघितलीत. आमच्या इकडे दहीहंडी पुरुषांनी बायकांनी दोघांनी पण थर लावले होते आणि ते छान सेफ्टी त्यांनी ते दहीहंडी फोडलीसुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट सेशनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.